नमस्कार, मी ॲडव्होकेट छाया गोलटगावकर. मी कायद्याची अभ्यासक आहे. फॅमिली कोर्टमधले काही मॅटर्स, काही कंपन्यांची लिगल ॲडव्हायझर, काही कमर्शियल डिस्प्यूट्समध्ये काम करणं हे माझं काम आहे.
Kala Nandini.
त्यासोबतच मेडिएशन म्हणजे सामोपचाराने त्या समस्या कशा सोडवता येतील याचीच प्रॅक्टिस मी गेली 20 वर्षाहून अधिक काळ करत आहे. याबरोबरच मी बालसंगोपन आणि शिक्षण या विषयात काम केलेलं आहे. आनंदघर बालसंगोपन केंद्र आणि बालशिक्षण केंद्र हे मी चालवलं. याबरोबरच मानसिक आरोग्य क्षेत्रातही आपोआपच काम सुरू झालं. माझ्या सर्व मैत्रिणींना आणि मित्रांनाही बरं का, मला सांगावंसं वाटतं की प्रत्येक केस, प्रत्येक वाद, प्रत्येक कलह हा कोर्टात जाण्यासारखा नसतो. प्रोफेशनल्स म्हणजे वकील असतील, समुपदेशक असतील, त्यांच्या साहाय्याने आधी जाणून घ्या की समस्या काय आहे. सामोपचाराने ती समस्या सुटत नसेल तर कोर्टाचा पर्याय खुला आहेच की.
केसांच्या आरोग्यासाठी आगोमचे केशरंजना गोळ्या आणि तेल.
केशरंजना, केशरंजना.